दरेगाव जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा दरेगाव येथे आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांचा भव्य दिंडी सोहळा. जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा दरेगाव येथे आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांचा भव्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख परिधान करून व मुलींनी तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन दिंडी सोहळ्यात सहभाग नोंदवला. त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीसोबत अभंग, गवळणी आणि विठ्ठल नामाचा जयघोष करण्यात आला. दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गावातील सर्व मंदिरांमध्ये दिंडी सोहळा मिरवणूक काढण्यात आली. या दिंडी सोहळ्यानिमित्ताने गावातील सर्व वारकरी, प्रतिष्ठित नागरिक, पुरुष व महिला बहुसंख्येने उपस्थित झाले होते. त्याचप्रमाणे सर्व शिक्षक देखील वारकरी पोशाखातच दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. सर्व शिक्षकांनी अभंग, गवळणी, फुगड्या असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करून दिंडी सोहळ्याला भव्य आणि दिव्य स्वरूप दिले. गावातील महिलांनी चिमुकल्यांच्या दिंडीचे विधिवत पूजन करून स्वागत केले. गावातील वारकरी मंडळीने आनंदाने मुलांसोबत अभंग म्हणत नाचही सादर केला. आजच्या आधुनिक युगात शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबतच आध्यात्मिक परंपरा जपणारे सण व उत्सव शाळेत राबवत असल्याबद्दल सर्व ग्रामस्थांनी मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांचे कौतुक केले आणि आभार मानले. Kanda Nagari news, Daregaon.